येणार आहेत, त्यामुळे स्वयंपाक करायचा आहे. तर कोण पाहुणे येणार आहेत, काय येणार आहे, तर सर्व तुम्हाला पुढे समजणार आहे. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता 5:30 वाजलेले आहेत. मी चिकन आणायला गेली होती, चिकन वगैरे घेऊन आलेले आहे. त्यानंतर घरातलं कामसुद्धा सगळं झालेलं आहे. दुपारची भांडी वगैरे घासून घेतली. आता आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, कारण पाहुणे येणार आहेत, त्यामुळे स्वयंपाक करायचा आहे. तर कोण पाहुणे येणार आहेत, काय येणार आहेत तुम्हाला तर सर्व तुम्हाला पुढे समजणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आपल्याला चिकन वगैरे बनवायचं आहे, तर जाऊ किचनमध्ये आणि सुरुवात करू आपल्या स्वयंपाकाला.
मी मार्केटमधून 2 किलो चिकन घेऊन आलेले आहे. आता 1 किलो चिकनची गिरवी करायची आहे, 1 किलो चिकनचा रस्सा करायचा आहे. तर आता हे सर्व चिकन आहे ते 2 ते 3 पाण्याने धुवून घेते. चिकनमध्ये जी काही घाण असते ना ती काढून टाकायची व चिकन स्वच्छ असं धुवून घ्यायचं. तर चिकन मी स्वच्छ असं धुवून घेते. आता आपण गॅस चालू करून कुकर ठेवू, म्हणजे आपल्याला कुकरमध्ये चिकन शिजवून घ्यायचं आहे. झटपट चिकन किंवा मटण करायचे असेल ना तर कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. काही जण म्हणतात कुकरमधलं चिकन किंवा मटण चवीला लागत नाही, तर त्यासाठी काय करायचं आहे, ज्या वेळेला आपण कुकरमध्ये मटण किंवा चिकन शिजायला घालतो ना त्यावेळेला गरम पाणी ओतायचं आहे त्यामध्ये. तर मी आता गरम पाणी साईडला करायला ठेवलेलंच होतं. ज्या वेळेला चिकन आणायला गेली त्यावेळेला गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. तर आता चिकनसुद्धा आपण कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण कुकरला झाकण लावायचं आहे. तर चिकनच्या 4 इंच वरती येईल एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर 3 ते 4 शिट्या करून घ्यायच्या आहेत, कारण चिकन असेल तर 3 ते 4 करायचे आहेत, मटण असेल तर 5 ते 6 करायचे आहेत, म्हणजे चिकन मटण आपलं चांगलं शिजलं जातं. तर झाकणसुद्धा लावून घेतलं कुकरला. आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. आता आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर खोबऱ्याचा किस आहे तो मी केलेलाच होता. तर खोबऱ्याचा किस आहे तो अर्ध्या वाटीचा घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता आपल्याला 5 ते 6 पाकळ्या लसणाचे घ्यायचे आहेत, तर मी घेतलेले आहेत. आता अद्रक 2 इंच घेतलेले आहे. आता आपण बारीक करून मसाला घेऊ. मसालासुद्धा बारीक असा मस्त असा केलेला आहे. तर हा बघा खूप छान असा बारीक करून घेतला.
इथे बघा आपण मसाले घेतलेले आहेत. खोबऱ्याचा हा मसाला आपण तयार केला तो घेतलेला आहे. इथं चिकन मसाला घेतलेला आहे 1 चमचा, इथं धना पावडर घेतलेला आहे 1 चमचा, इथं लाल काश्मीरी पावडर घेतलेली आहे 1.5 चमचा आणि इथं 1 ते 1.5 चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे आणि हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. आता हे सर्व मसाले आपल्याला लागणार आहेत. मस्त असं चिकन शिजलेलं आहे आपलं. आता चिकनला आपण फोडणी द्यायचे, तर चला फोडणी देऊ. चिकन आपण ह्यात काढून घ्यायचं आहे. मी काढून घेते याच्यात.
तर हे बघा सर्व चिकन काढून घेतलेलं आहे. आता आपण शेगडी चालू करूया आणि फोडणी देऊ याला. तर आता आपण शेगडी चालू करून पातेले ठेवू.
आता मी पातेल्यामध्ये 3.5 पळ्या तेल टाकून घेते. तेल आपलं गरम झालं की लगेच आपले
दालचिनी टाकली थोडीशी, मसाला वेलची 2, नाकेश्वरी 2-3, लवंग टाकले 2-3, त्यानंतर बडीशेप थोडीशी. हे मसाले चांगले असे भाजून घ्यायचे तेलामध्ये. आता आपण चिकन टाकू याच्यामध्ये. मस्त आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये 2 ते 3 मिनिटं या चिकनला फक्त वाफलून घ्यायचं, जास्त वाफलून घ्यायचं नाही, शिजलेलं आहे चिकन आपलं. तर याच्यामध्ये हळद वगैरे टाकू आपण. तर हा बघा सर्व मसाला घेतलेला आहे ना, हळदच टाकू, हे मसाले नंतर टाकायचे. आता हलवून घेऊन आपल्याला मीठ पण टाकायचं आहे, म्हणजे हळद आणि मीठ ह्या चिकनला लागलं पाहिजे. चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. तर मी इथे 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे. आता हे चिकन आहे ते सर्व हलवून घेऊ चांगलं. तर आता बघा मस्त चिकन आपलं हलवून घेतलेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवू 1 मिनिटासाठी. आता आपण मसाले टाकून घेऊ. हा मसाला मालवणी मसाला 1.5 चमचा टाकू. त्यानंतर काश्मीरी पावडर 1 ते 1.5 चमचा टाकायचा आहे. त्यानंतर हा चिकन मसाला 1 चमचा तो टाकायचा आहे. आता आपल्याला खोबरं टाकायचं आहे. त्यानंतर धना पावडर पण आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आता हा सर्व मसाला हलवून घेऊ. आता मग चिकन शिजवून घेतलेले जे पाणी होतं ना कुकरमध्ये ते सुद्धा ओतायचं आहे. आणि जर आपल्याला कमी वाटलं पाणी तर गरम केलेलं पाणी ओतायचं आहे याच्यामध्ये.
आता आपल्याला 1 किलो चिकनची गिरवी करायची आहे. त्यासाठी कुकरमध्ये 1 किलो चिकन शिजवून घेतलं. त्यानंतर इकडे पेस्टसुद्धा तयार केलेली आहे. तर कांदा, लसूण, टोमॅटो, अद्रक या सर्वांची पेस्ट तयार करून घेतली. ही पेस्ट आहे तेलामध्ये मस्त अशी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकायचं. जो आपण लसूण घालून खोबऱ्याचा मसाला बारीक करून घेतलेला होता तो सुद्धा थोडा टाकायचा आहे. आता मी पातळ भाजीत सुद्धा थोडा टाकते, कारण राहत होता थोडासा, म्हणून म्हटलं सगळाच आहे तो मसाला संपवून टाकावा, थोडा कुठे ठेवायचा म्हणून टाकला रस्स्यामध्ये. तरी ते मसालेसुद्धा टाकून घेतलेले आहे. चिकन मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा धना पावडर आणि 1 चमचा हळद टाकलेले आहे. सर्व मसाले हलवून घ्यायचे. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे 1 चमचा आणि घाटी मसाला 1 चमचा टाकायचा आहे. त्यानंतर सर्व हे मसाले हलवून घेतले. 2 मिनिटासाठी झाकण ठेवून या मसाल्यांना चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हा मसाला बघा मस्त असा तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे. आपण आता याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे. मसाल्यामध्ये चिकन आहे ते खूप छान असं हलवून घेतलं. आता मी जो रस्सा केलेला आहे त्यामधलाच 2 चमचे रस्सा टाकणार आहे. म्हणजे आपली गिरवी असते ना ती खूप छान होते आणि लागते सुद्धा टेस्टी. त्यामुळे आपल्याला कधीही कुकरमध्ये जर शिजवलेलं चिकन असेल तर आपण रस्सा टाकायचा आहे, पाणी टाकायचं नाही सुक्या गिरवीमध्ये.
आता आपण चिकनचा रस्सा वगैरे केला, त्यानंतर सुकं चिकन सुद्धा केलं, तुम्हाला दाखवलं मी. तर आता चपातीला पीठ सुद्धा मळलेलं आहे ते सुद्धा दाखवते आणि चपात्या आता करायला घेणार आहे. तर चला किचनमध्ये दाखवते तुम्हाला मी. चिकन हे शिजत आहे आणि सुक्कं चिकन आहे ना ते झालेलं आहे. तर अशी गिरवी केलेली आहे चिकनची, मस्त अशी गिरवी झालेली आहे, खूप छान अशी गिरवी झालेली आहे तयार बघा. आता याच्यावरती झाकण ठेवू आणि इकडं पातळ रस्सा आहे ना चिकनचा तो होतोय, तोपर्यंत आता इकडं पीठ सुद्धा आपण मळून घेतला. तर हे बघा आता याचे गोळे करून चपात्या करून घेऊ. स्वयंपाक लवकरच आवरायचा आहे कारण त्यांना गावी जायचं आहे, त्यामुळे स्वयंपाकाला लवकरच लागलेले आहे. तर चला आता चपात्याच फक्त राहिलेल्या आहेत, सर्व काही झालेलं आहे. झाडू वगैरे मारून घेतला, भांडे वगैरे होती दुपारची ती सुद्धा घासून घेतली. आता चिकनचा रस्सा झाला, इकडं चिकनची गिरवी सुद्धा झालेली आहे. आता फक्त चपात्या करायच्या राहिलेल्या आहेत. आता चपात्या करून घेते. तुम्ही कुठे न जाता व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला मी चपात्या तयार करून घेते. मी चपातीचा गोळे तयार करायला घेत होती पण चिकनचा रस्सा सुद्धा शिजलेला आहे ना तो बंद केला आता, कारण जास्त पण नको आटायला, एवढाच भात झाला. जास्त पण आटला ना तर तिखट लागेल, कारण मस्त असा झालेला आहे मीडियम. जास्त पण तिखट आम्हाला आवडत नाही आणि जास्त पण आळणी आवडत नाही. मीडियमच आमचा चिकनचा रस्सा मटनचा रस्सा असतो. तर हा बघा जास्त पण घट्ट पण नाही आवडत, पातळच असा आवडतो आम्हाला. तर चला याच्यावरती झाकण ठेवू. आता झाकण ठेवले. सर्व पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. तर बघा इथे हे गोळे करून घेतले. आता चपात्या लाटून घेते मी.
आता सर्व चपात्या आहेत असेच करून घेते. आता चपात्या पण करून घेतलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. तर ह्या बघा, त्या चपात्या पण केल्या. आता भाजी जरा आटवाय ठेवल्या, पाहुणे येईपर्यंत थोडा वेळ आटून दे, म्हणजे रस्सा पण थोडासा दाटसर दिसेल. थोडासा पातळ होता ना म्हणून ठेवलेला आहे आटवायला. तर चला, खूप गरम झालेला आहे, अर्धा पाऊण तास झाला मी किचनमध्ये आहे. तर जरा फॅन खाली जाऊ म्हणजे थोडा वेळ बरं वाटेल. तर चला मी बाहेर जाते. हा एसी लावलेला आहे ना, थोडा मस्त वाटतंय. तर इकडे बघा पाऊस चालू आहे, खरं एसी पण चालू आहे, कारण खूप गरम होतंय त्यामुळे लावलेलं आहे. थोडा वेळ आता बंद करणार आहे. तर चला 10 ते 15 मिनिटं मी इथं उभा राहिली, त्यानंतर आता आत जाऊ. 8:30 वाजायला आलेले आहेत, आता जेवाय पण घ्यायचं आहे. तर चला मी आतमध्ये जाते आणि कांदा वगैरे चिरलेला नाही तो चिरून घेते. कांदा पण इथून घ्यायचा आहे. तर हा बघा कांदा चिरून घेते, म्हणजे पाहुणे आल्यानंतर गडबड होत नाही, त्यामुळे अगोदर पूर्व तयारी करून ठेवायची. तर करून ठेवते अगोदर तयारी. कांदा सुद्धा चिरून घेतला आणि लिंबू सुद्धा घेतलेला आहे. तर चला हे साईडला ठेवते, आता फ्रीजमध्ये ठेवते तोवर. ती वरती पण झाकण ठेवते आता मी, असं झाकण ठेवते आणि रस्सा आहे ते थोडा शिजून दे. आणि तर चमच्याने बघते आधी.
पाहुणे आलेले होते, पाहुण्यांनी जेवण वगैरे केलं. तर पाहुण्यांच्या बरोबर विघ्नेश बसलेला होता जेवायला. तर आम्ही कोणी बसलो नव्हतो, कारण 5 वाजता नाश्ता केलेला ना, त्यामुळे काही भूक नव्हती. त्यामुळे आम्ही 10:30 11 वाजता जेवत असतो. त्यामुळे म्हटलं तुम्ही सर्वांनी जेवण करून घ्या. तर जेवण करून घेतलेलं होतं. तर ह्या ताई कोण आहेत तुम्हाला सांगते मी. तर ह्या ताई आहेत ना, फक्त तोंड ओळखीच्या ताई आहेत, त्यांना खूप चांगले आहेत, खूप छान त्यांचा स्वभाव आहे. बोलायचं एक त्या छान बोलतात ना, मस्तच, मला आवडतं त्यांचं बोलणं. तर सर्वांना आम्ही पाहुणचार वगैरे केला, कारण आम्ही मे महिन्यात गेलो ना त्यावेळेला हे भाव बेडवरती बसलेले आहेत, त्यांच्या घरी गेलेलो होतो. तर ह्या ताईंचे ते भाव आहेत, त्यांनी ना खूप चांगला आमचा पाहुणचार केला आणि खूप चांगली माणसं आहेत, खूप छान मस्त सर्व बोललीत. ओळख नव्हती, पहिल्यांदाच गेलो होतो, तरीसुद्धा असं वाटलं की कितीदा आम्ही आलेलो आहे इथे आणि किती वेळा बोललेलो आहे या माणसांसोबत, आम्हाला असं वाटायला लागलं. त्यामुळे म्हटलं खूप चांगली माणसं आहेत, त्यामुळे मी जेवायला बोलवलं, कारण चांगल्या माणसांना कधीच विसरायचं नसतं. मस्त खूप वेळ आम्ही गप्पा गोष्टी मस्त केल्या, तर बोलत बसलेलो होतो सर्वजण.
आता आम्ही सर्वांनी पण जेवून घेतलं, ती जेवून गेलेली आहेत. तर आता भांडीसुद्धा घासायची आहे, तर मी सर्व ही भांडी घासून घेते आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. तर चला भांडी घासून घेते मी. आता सर्व माझं काम झालेलं आहे, किचनमधलं भांडी वगैरे घासून घेतली, शेगडी पण घासून धुवून घेतली, आता सगळं काम झालेलं आहे. तर आता तुम्हाला वाटत असेल की पाहुणी कोण होती सांगितलंच नाही, तर पाहुणी होती ती तोंड ओळखीची फक्त होती. तर 7-8 वर्ष झालं आमची त्यांची ओळख आहे. तर खूप दिवस झाला त्यांना म्हणते की जेव्हा आमच्या घरी या, तर येत नव्हती. तर त्यांचे भाऊ गावावरून आलेले आहेत ना, त्यांच्या हाताचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे ते गावावरून आलेले आहेत. तर त्यांच्यासोबत म्हटलं तुम्ही पण या, कारण म्हणलं सोबत तरी इच्छिला, कारण 8 वर्ष झालं बोलवत्या तरीसुद्धा आले नव्हते. तर म्हटलं सगळीच या तुम्ही म्हणून आलेले होते. तर खूप छान त्या ताई पण आहेत, भाऊ पण आहेत, त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे बोलायला वगैरे. तर आल्या होत्या, तर जेवण वगैरे केले गेल्यात, त्यांना पण खूप मस्त वाटलं, छान वाटलं. जेवण तर खूप सर्वांना आवडलं. तर व्हिडिओचा एंडसुद्धा मी इथंच करते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना गुड नाईट.